तर आईकडे असताना आज आम्ही उन्हाळ्याचा वाळवणाचा पदार्थ करणार होतो, तो म्हणजे सांडगे. तर ह्याला खूप जण मूगडाळीचा वडा म्हणतात किंवा हरभरा डाळीचा वडा म्हणतात. तर आज आम्ही इथे मूगडाळ आणि हरभरा डाळीचा वडा बनवणार होतो. तर त्यासाठी आपल्याला मूगडाळ आणि चणा डाळ ही दोन्ही पण रात्री पाण्यामध्ये भिजत घालायला ठेवायची आहे. एक 7 ते 8 तास चांगली भिजल्यानंतर डाळ शक्यतो पूर्ण पाणी काढून मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. आणि ह्या मूगडाळ वड्यामध्ये आम्ही हिरवी मिरची आणि भरपूर सारा लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच जिरे पावडर, थोडासा चवीपुरता ओवा, हळद आणि मीठ असं सगळं साहित्य आपण टाकणार आहोत. आणि जे पाणी काढलेलं होतं ते मी तुम्हाला दाखवते आहे की सगळं पाणी आपण काढून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला छानशी डाळ वाटून घ्यायची. जर डाळीचे अख्खे दाणे असतील तर ते शक्यतो काढून घ्यायचे आणि फार बारीक नाही आणि फार मोठी पण नाही अशी जाडसर डाळ दळून घेतली. सगळं साहित्य हाताने छान मिक्स करून घेतलं आणि मग छान टेरेसवर मस्त स्वच्छपैकी एखादं पॉलिथिनचं हे असतं ना कापड, ते अंथरायचं आणि मग त्यावर छान हाताने व्यवस्थित असे छोटे छोटे सांडगे किंवा वडे तोडून घ्यायचे आहेत. आणि हे सांडगे वर्षभर टिकतात. ह्याला छान मस्तपैकी उन्हात खरखरीत वाळवून घ्यायचं आहे. आणि कधी पण भाजी काही नसली तर छान ह्याची रसाभाजी किंवा सुकी कांदा टोमॅटो टाकून घट्ट ग्रेव्हीची भाजीसुद्धा खूप सुंदर लागते आणि आम्हाला तर खूप आवडते. सध्या अमेरिकेमध्ये घेऊन जाण्यासाठी मी आईला म्हटलं की आपल्याला बनवायचंच आहे, तर मग तुमच्या सगळ्यांसोबत शॉर्ट recipe share केली आहे. आणि नक्कीच ह्याचा भाजीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही चेक करा.